मित्रांनो, पैसे मिळवण्यासाठी सर्वजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो, पण प्रयत्नांना यश का मिळत नाही? छोटासा उपाय सांगतो. वास्तू तथास्तूमधनं हे प्रॉडक्ट्स मागवा, कोणतंही एक मागवा किंवा पाचही मागवा, तुम्हाला फायदा भरपूर आहे. हे पायराईटचा जो डोम आहे तो तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवू शकता, हॉलमध्ये ठेवू शकता. पायराईटचा हा जो स्टोन आहे तो पूजा सद पूजेसाठी ठेवू शकता किंवा तुमच्या टेबलावर ऑफिसमध्ये ठेवू शकता. हा जो तुम्ही पायराईटचा स्टोन बघताय हा अतिशय फायदेशीर आहे, खिशात ठेवायला अतिशय बेस्ट आहे. यानंतरनं पायराईटचं हे जे झिबू कॉईन आहे ते अतिशय प्रसिद्ध आहे, हे तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता मनी अट्रॅक्शनसाठी. हे सुद्धा आहे ग्रीन कलरचं झिबू कॉईन. यानंतरनं स्पेशल पायराईट प्रॉडक्टमध्ये फास्ट सेलिंग आणि बेस्ट सेलिंग जे प्रॉडक्ट आहे ते हे पायराईटचं ब्रेसलेट आहे. हे घरपोच मागवा, तुम्ही डाव्या हातात उजव्या हातात धारण करू शकता. Money attraction triple money bracelet हे सुद्धा अतिशय फायदेशीर आहे. या प्रॉडक्टपैकी तुम्ही कोणतंही प्रॉडक्ट तुम्ही मागवा, जेन्युअन सर्टिफिकेट सहित तुमच्या घरी येणार आहे. call नव्वद एकवीस नऊशे सहाशे.